मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बहुतांश व्यक्तीला वाटत असते की आपली वेगळी ओळख असावी, आपण विशेष नावाने ओळखल्या जावं. म्हणून काही व्यक्ती काय करत असतात तर आपली ओळख पूर्णपणे पटवून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. मी या पद्धतीने काम करतो, माझे कार्य असे चालते, मला इतके पुरस्कार मिळालेले आहे, मी इथे इथे कार्य करतो आणि माझी प्रतिमा अशी आहे. मित्रांनो, अशा अनेक पद्धतीने आपली ओळख स्वतःहून लोक देण्याचा प्रयत्न करत असतात आणि यावरून लोकांना असं वाटत असतं की आपली ओळख निर्माण होत आहे, आपल्याला यामुळे लोक ओळखतील. मित्रांनो, अशा पद्धतीने दिलेली ओळख ही आपल्याला मोठे बनवते असे मात्र होत नाही, कारण प्रत्यक्षात दिलेली ओळख यातूनच आपली प्रतिमा साकारते हे नक्कीच वास्तविकतेला धरून नाही. मित्रांनो, लोकांना परिणाम हवा असतो, लोकांना हवी असते ते कृती, लोकांना महत्त्वाचे असते डोळ्यांनी दिसते ते. म्हणून आपली कृती ही महत्त्वाची. जेवढे आपण कृतीतून प्रत्यक्षरित्या लोकांना डोळ्यासमोर दाखवू शकलो तरच लोक विश्वास ठेवतात, अन्यथा नाही. म्हणून केव्हाही आपल्याला जर वाटत असेल की आपल्याला खूप मोठं व्हायचं आहे तर एकच कार्य महत्त्वाचं आहे की ते प्रत्यक्ष आपल्या कृतीतून दिसू देणं, न की प्रत्यक्षात आपल्या बोलण्यातून दाखवणं. जर आपली कृती ही बोलकी असेल, म्हणजेच आपलं कार्य हे प्रत्यक्षात असेल तर तेच बोलण्यापेक्षाही प्रभावी राहतं. म्हणून आपल्याला जर मोठं व्हायचं आहे, यशस्वी व्हायचं आहे तर ते प्रत्यक्ष कृतीतूनच आपण होऊ शकतो. मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.